नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही पाहू शकतात आपण आहोत पुण्याला. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत हत्तीवर. गर्दी पाहू शकतात. या ठिकाणी तरुण गाण्यांवर थिरकताना आपण पाहू शकतो. गणपती बाप्पाचं जो सोहळा आहे, विसर्जन सोहळा, तो या ठिकाणी पार पडतोय. बघा बाप्पांची सुंदर अशी मूर्ती तुम्ही पाहू शकतात. निरोप देताना सगळे जे भक्तगण आहेत ते भावुक झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकतात गणपती बाप्पाचं दर्शन तुम्ही करू शकता. तरुण वर्ग वेगवेगळ्या गाण्यांवर डान्स करताना आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या जिल्ह्यातून जे गणपती भक्त ते येत असतात. बघा या ठिकाणी ढोल ताशांच्या गजराने वातावरण अगदी मंत्रमुग्ध झालेलं आहे. सुंदर असं या ठिकाणी ढोल ताशा वाजवताना आपले जे वादक आहेत ते आपण पाहू शकतो, उत्साह त्यांचा. वेगवेगळे लोक या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये शूट करण्याचा प्रयत्न करताना आपण पाहतोय. ही एक कला आहे आणि कला प्रत्येकाला नाही जमत, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, प्रॅक्टिस करावी लागते, तरच हे ढोल ताशे आपल्याला वाजवता येत असतात. अगदी शिस्तीने एकाच तालासुरात वाजवताना आपण पाहतोय. खरंच मानलं पाहिजे की इतक्या इतकी लोक असूनही अगदी जे ढोल वाजवण्याची जी कला आहे खरंच कौतुकास्पद आहे. बघा, या ठिकाणी एक मुलगा आपण पाहू शकतो, हातात झेंडा घेऊन डान्स करताना आपण या ठिकाणी पाहतोय. Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. बघा, सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपण पाहू शकतो. शिव आणि गणपती बाप्पा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर व लाईक करा, ही नम्र विनंती. वेगवेगळे ढोल ताशे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सुंदर असं वाजंत्री करताना आपण पाहू शकतो. खूप गर्दी या ठिकाणी झालेली आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. बघा किती एकाच तालासुरात नृत्य डान्स करताना या ठिकाणी आपण पाहू शकतो. खूप गर्दी या ठिकाणी झालेली आहे. उत्साह खूप जोमाने वाजवताना आपण पाहतोय. जर हा यूट्यूब ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती. धन्यवाद.